नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Awaghade family vlog चॅनलमध्ये. तर मी आज ट्रेडिशनल डिश बनवणार आहे खीरपुरी. तर त्याची रेसिपी मी तुमच्यापर्यंत माझ्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला पाहूया, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे खीरपुरीची. त्याच्यामधलं आता खीरीचं आपण सामान पाहूया, साहित्य. तर मी ही खीरीचं पाकिट घेतलेलं आहे, हे दुकानातून आणलेलं आहे मी. तर हे असं आपल्याला दुकानात भेटतं. <clears throat> ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे साहित्य वाढवायचं आहे की तर पातळ खीर होते हे सामानामध्ये. तर आपल्याला तर मी हे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, आणि ही भाजलेली शेव भेटते आपल्याला पाकिट याचं पण. तर ही मी अर्धी वाटी घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. आणि याच्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम, हे मी 8 काजू घेतलेत, 8 बदाम घेतले आणि हे थोडंसं तूप घेतलं आहे मी आपल्याला शेव आणि हे भाजून घेण्यासाठी, की जेणेकरून शेव पण जरा थोडीशी क्रंची लागेल आणि काजू बदाम पण क्रंची लागतील. तर आपल्याला तुम्हाला मी जे हे सामान घेतले ह्याच्या सामानामध्ये तुम्हाला जर साहित्य तुमचं अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, आणि ह्या प्रमाणात जर करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आपण आता हे दूध मी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर आता आपण गरम करूया दूध. मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण आता शेव आणि काजू बदाम भाजून घेऊया तुपामध्ये. तर मग आता आपलं दूध गरम झालेलं आहे. तर आता दूध मी एका साईडला ह्या दुसऱ्या गॅसवर ठेवून देणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण शेवला भाजून घेणार आहे आणि आपलं ड्राय आहेत हे तुपामध्ये थोडंसं मी क्रंची करून घेणार आहे. तर चला आपण आता ही शेव भाजायला घेऊया. कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये शेव भाजून घेणार आहे. आपल्याला ही आता आपली ही जी रेसिपी आहे ती मी तुमच्यापर्यंत आपल्या माझ्या पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आपले व्हिडिओ पाहत जावा तुम्ही. तर याच्यामध्ये मी थोडंसं एक अर्धा चमच तूप टाकून घेणार आहे एवढं. तर आपण शेव भाजायचे. हे भाजलेली शेव असते, भाजून आलेलीच असते, पण आपण जरा थोडीशी तुपामध्ये भाजली म्हणजे जरा टेस्ट छान लागते याला.
जी मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवली दुकानातून आणलेलं पाकिट, त्याच्यामध्ये सर्व असतं साहित्य, पण कसं आपल्याला घट्ट जर खायचे असेल तर मी ही एक्स्ट्रा त्याच्यामध्ये टाकणार आहे जास्त, की जेणेकरून आपल्याला खाताना पण जरा खिरीची व्यवस्थित चव लागते. एकदम पातळ माझ्या मुलांना आणि मिस्टरांना आवडत नाही, म्हणून मी हे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये साहित्य टाकून देते. तर आपली शेव भाजून झालेली आहे. तर आता शेव आपण ही काय करणार आहोत, ही अशी भाजली की डायरेक्ट त्या दुधामध्ये, गरम झालेल्या दुधामध्ये टाकून देणार आहे. तर ही शेव आहे ती मी अशी याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि याच कढईमध्ये मी बदाम आणि काजू भाजून घेणार आहे. दोन्ही संगती भाजलं तरी चालतं आणि वेगवेगळं भाजून तुम्ही घेतलं तरी चालेल. याला पण थोडंसं आपण तूप टाकून घेणार आहे, म्हणजे एकदम क्रंची लागतात खाताना. कमी गॅसवर भाजायचं आहे की करपले नाही पाहिजे ते आपले काजू बदाम. छान सुगंध येतोय तुपाचा आपल्या, मस्त सुगंध येतोय. तर आपले काजू बदाम पण भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेते आणि हे काजू बदाम पण याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. छान याला असा तडका बसल्यागत खिरीला आपल्या बसतोय मस्त. तर इकडे मी आता साईडला ठेवून घेते आणि आता परत आपण याला गॅसला पेटवून घेणार आहोत. आणि याच्यावर आता ही आपली शेव आणि बदाम टाकलेली खीर हे याच्यावर ठेवणार आहे मी. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता हे पाकिटात असलेले आपली खिरीचं पाकिट हे याच्यामध्ये आपण हे फोडून टाकणार आहोत. ही जी आपण घेतलेली खीर आहे त्याला आता आपण हे पाकिट आहे तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
हे सर्व असं असतं याच्यामध्ये, पण थोडंसं कमी असतं म्हणून हे आपल्याला एक्स्ट्रा टाकायचं आलेलं आहे. तर हे असं याच्यामध्ये टाकून घ्यायचं सर्व. याच्यामध्ये पण साखर आहे, ड्रायफ्रूट आहेत, पण आपल्याला वरून थोडंसं खायला बरं वाटावं म्हणून टाकायचं आहे. तर आपली खीर तयार झालेलीच आहे समजा. मस्त घट्ट अशी थोडीशी उकळी मारून घ्यायची चांगली, म्हणजे घट्ट होते आपली खीर. अर्धा लिटरच्या दुधाला हे एक पाकिट बरोबर होतं. तुम्ही थोडीशी खीर चाखून बघा, जर तुम्हाला वाटेल की साखरेचं प्रमाण कमी आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आपली अर्धी वाटी साखर आहे त्याच्यातली तुम्हाला जसं गोड कमी जास्त आवडतं तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. तर मी थोडीशी ही 1 चम्मच साखर टाकून घेणार आहे. थोडी सपक पण बरं लागत नाही, तर आपण थोडंसं जरा खीर म्हटलं की जरा गोड लागतेच, त्यासाठी मी 1 चम्मच घेतलेल्या अर्धे वाटीमधून टाकलेले आहे. तर चला आता आपली खीर तयार झालेली आहे. तर आता आपण पुरी बनवण्याचं साहित्य बघू. मी 1 वाटी घेणार आहे गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी घेणार आहे मैदा. तर आता आपण पुरीची तयारी करू. तर कशी मस्तपैकी उकळ्या मारते, तर मस्तपैकी उकळी मारून घेतलेली आपण खिरीला. ती थोडी थंड झाली की मस्त घट्ट होईल, तरी पण घट्ट झालेली आहे आपली खीर. हे पहा, अशी मस्त छान सुगंध येतोय आपल्या खिरीचा. मग बघा पुरी बरोबर किती छान लागेल आपल्याला. मग मंडळी मी हे पीठ पुऱ्यांसाठी मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 वाटी मी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे. तर आपण याची पुरी बनवून घेणार आहोत. मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या बनवूया. पुरी बनवून घ्यायची आहेत आपल्याला. थोडंसं सुक्कं पीठ घेणार आहे मला. थोड्याशा जाडच पुऱ्या लाटायच्या आहेत आपल्याला. जसे आपण चपाती लाटतो तसंच लाटून घ्यायचं, चारही बाजूने लाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी मोठी लाटून घ्यायची.
आणि असं लाटून झालं की याच्यामध्ये आपण थोडंसं वरून सुक्कं पीठ असं लावून घ्यायचं, म्हणजे चिपकणार नाही. तर आपल्याला अशा ह्या मी वाटी घेतलेली आहे. तुम्ही पण तुम्हाला कोणतं आकार हवा असेल बारीक मोठा त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि हे आपल्याला असं काढून घ्यायचे. तर हे असे आपले निघणार आहे बघा पुरी, असे आपले तयार होणार आहे. बघा दुसरी तयार झाली, तिसरी. तर अशा ह्या सर्व आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर आता आपल्या अशा पुऱ्या तयार आहेत, लाटून तयार आहेत पुऱ्या. तर आता आपण याला तळून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. बघा कशी आहेत आपली फुगती टम्म अशी पुरी, मस्त टम्म फुगलेली पुरी आणि खीर बघा कशी आपली मस्त फुगले. तुम्हाला नुसत्या मैद्याच्या हव्या असतील किंवा गव्हाच्या पिठाच्या हव्या असतील तरी पण तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मस्त लाल होईपर्यंत पुरी भाजून घ्यायची आपल्याला, कारण आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये, म्हणून काय वाईट पुऱ्या असं पांढऱ्या आहेत म्हणून तुम्ही काढू नका. लाल चांगल्या व्यवस्थित भाजून घ्या. असे बघा हे लाल झाली कशी लाल मस्त. त्याला आपण आता काढून घेऊया. बघा कसे टम्म फुगलेले. आता ह्या बाकीच्या आहेत दोन्ही पुऱ्या आपण भाजून घेणार आहोत. मस्त फुगतात आपल्या.
मस्त छान अशा तेल गरम झाले, फटाफट पुऱ्या भाजून घेणार आहेत आपल्या. बघा कशा टमटमीत झालेत आपल्या पुऱ्या. गॅस जरा थोडा कमी कमी करून घेते. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या काढून घेणार आहे आता. तर पहा, मी माझी साधी आणि सोपी खीरपुरी तयार केलेली आहे रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तर आता आपण भेटूया नंतरच्या नवीन रेसिपी घेऊन.